यूट्यूब फॅमिलीचं हॅपी दसरा. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तर माझी काय तब्येत बरी नाही होते, तरी पण थोडंसं उपास सोडते मी आता. काय केलं मुलीनं बघा आता उपास सोडायला.
अपने ट्री हाउस में जाने से पहले मुझे अपने
दाखव.
भेंडी.
भेंडी भरून केली बरं का भेंडी. तर पप्पाला डबा बांधायचा ना?
बांधायचं पहिलं, तू जेवण कर.
हे काय?
ठेसा.
ठेसा.
हिरव्या मिरचीचा.
हिरव्या मिरचीचा ठेसा, भेंडी भरून भेंडी केली चांगली.
राईस.
राईस, जिरा राईस आणि चपाती. चपाती.
मिठाई.
आता मला ना गोड तोंड करायचं फक्त मला.
भाकरवडी.
त्याच्यात मी मला खाण्यासारखं, मला तोंड इतकं कडू पडलं, मला काय सुद्धा खाण्याची इच्छा नाही. मी फक्त आता दोन भाकरवडी.
थांब दोन मिनिट.
नाही नाही, नको लय. नको.
अगं थोडं हे.
नको, मला खाऊ वाट नाही काय पण. खाऊ लागल्यावर मी खाते ना. आता गोड तोंड करून मी उपास सोडणार आहे.
पेढा.
एवढा. ते ठेव झाकून.
ते देते ना तुला.
झाकून ठेव. नको मला काहीच नको. हे काय खाऊ वाटत नाही, माझ्या तोंडाला चवी नाही का. पप्पाला डबा बांधला.
खाऊन बघ ना.
चतकोर चपाती घेतली.
बारीक चपाती खा.
नको नको ग, उगं मला तोंड कडू पडलं नाही, मला काय खावट नाही, उगं बळणी खायचे उगं थोडंसं. चपाती.
राईस घे ना थोडासा आणि कारल्याची भाजी इथं खाली.
कारलं बी केलेस का?
म्हणून म्हणलं थोडीशी राईस, कारल्याची भाजी घे.
कारलं अगं, थांब थांब थांब, दिस दे. थांब. कारलं भरून केले तिने, पातळ केले कारलं.
कारलं खा म्हणजे जरा कडू जाईल तुझ्या तोंडाचं.
तोंडच कायचं कडू जातं नुसतं कारलं कारलं ते. बस बस, रस्सा देते जरा थोडंसं.
कडू नाही का? लय भारी झालं.
ठेव झाकून. आता डबा बांध ना ग.
बांधते जा, जेवण कर.
कालचा अख्खा दिवस जेवण नाही, परवा दिवसा दिवस जेवण नाही, आता आज जेवते. पण माझ्या तोंडाला इतकं कडू पडले तोंड की काही सुद्धा खाण्याची इच्छा नाही माझी.
आई, हार कधी आणणार ग?
ए थांब,
पप्पाला सांग ना आता. ठीक आहे.
चल देवापाशी ठेवायचं इकडं. संपली का उदबत्ती?
वा आई, पेढा घेऊ का?
थांब ना ग बाई, ताडे सांग बाई तिला. तुळशीला ठेवते. ए दीदी, दीदी, ए दीदी, दीदी, हे ऐकू येते का ग? बाहेर आहे का तू? बाहेर ये आता, तुझ्याकडे बघते चांगली मी आता. लय तुम्ही नागावपणा कर, तू ये आता इकडं, तुझ्याकडे चांगली बघते. पाणी आणि तांब्या तिथं. तुळशीच्या पाया पूजा करून मग उपास सोडायचा.
तुळस कुठे?
तांब्यात पाणी आण ना जरा तिथलं
थांब.
पाणी
प्यायला का
प्यायला नाही ग इथं.
झाडाला?
हळू अगं उदबत्ती विजन नाही,
कुठे उदबत्ती?
खाली वाकून घालायचं बाळा, तिकडच्या झाडाला घाल. बस
आणि तिथले
बस, नको घालू आता.
मशरूम फेकून दे की.
कोणी लावले ते, कुठून आणले?
पप्पाने टाकून दिले.
धर धर धर, मला पाय पडू दे, धर.
आई, हिथं लावू का हिथं कुंकू? मजेदार है. और रेबेका, मैं गाजर हूँ.
अरे वाह,
ऐसी जगह जिसमें बहुत पुरानी और दिलचस्प चीजें होती हैं।
या जेवण करायला.
आपसे भी पुरानी?
हाँ, मुझसे बहुत बहुत पुरानी।
ओह, बहुत ही पुरानी।
ताईला गोड खा.
एक कमरे में राजा और रानियों की बहुत सारी चीजें भरी पड़ी हैं।
दिदे धर.
हाँ, मुझे राजा रानी का कमरा देखना है।
वहाँ और एक कमरा है जिसमें असली डायनासोर है।
वो
काय
Hello mummy pig. Hello miss rabbit, कितने टिकट चाहिए आपको?
आम्ही खात नाही का?
दो बड़े और दो बच्चे।
डायनासोर।
<laughs> और एक डायनासोर।
नकोय सगळ्या चौकटीत लावू. पाचच फक्त वडत्या, तसं नाही करायचं येड्यावाने.
वो कमरा देखना सिंहासन पहने हुए राजा और रानियों की चीजें हैं।
वाह, डायनासोर।
दिदे, बाटल्या आण घरातली प्यायला पाणी.
पर जॉर्ज को असली डायनासोर देखना है।
रोना मत जॉर्ज, इसके बाद हम डायनासोर देखने जाएंगे।
हम्म.
पेपा, ये सारी चीजें कई साल पहले रानी इस्तेमाल करती थी।
लाडू खायचं होतं ना?
ये है रानी की खास कुर्सी, उसे सिंहासन कहते हैं।
बहुत सुंदर है।
बस माझं जेवायला.
ये है रानी की ड्रेस।
कितनी प्यारी है।
नको खाय, मी खाल्ला.
देखो पेपा, ये है रानी का सोने का मुकुट।
मळमळ करायला मला.
वाह, बहुत सुंदर है। मम्मी, रानी का टीवी कहाँ है?
पेपा, उस समय टीवी नहीं होते थे।
टीवी नहीं थी? पर क्या उनके पास कंप्यूटर थे?
नहीं, उस समय कंप्यूटर भी नहीं थे।
इथं भाकरवाड्या ठेवू जा,
वो दिन भर क्या करते थे?
ठेवलं जाते.
मम्मी, अगर मैं रानी होती तो
मैसूर पाक आहे,
दे की मला दे ना, दे ना, ते लय
जितना चाहो उतना केक
मैसूर पाक.
भारी असतं.
पेपा खुद को रानी समझ रही है।
हात देऊ मी.
खाऊ लाग मला.
यम्मी।
देऊ काही बर्फी?
क्या आपको कुछ और चाहिए रानी पेपा?
मम्मी, याच्यात बदाम पण आहे बघ.
हाँ, और Cake please.
हं.
अभी लाकर देती हूँ।
काय म्हणते त्याला का?
काजू बदाम आहे बघ.
चलो अभी सब लोग।
आ रही हूँ डैडी। डैडी, मैं हूँ रानी पेपा। मुझसे बात करते वक्त आपको झुकना होगा।
मैसूर पाक म्हणतात त्याला.
ओह, मुझे प्लीज माफ कर दीजिए रानी साहिबा।
कोणत्या त्याला?
और वैसे आप क्या करते हैं?
मैं आपका डैडी हूँ।
बर्फी राहिली खायची.
ये तो बड़ा मजेदार काम होगा।
मला दे की.
हाँ, बड़ा ही मजेदार काम है।
शिव, आईला खाऊ दे ना. आई किती आजार दिसत नाही का?
और ये कौन सा कमरा है?
ये डायनासोर का कमरा है।
डायनासोर का कमरा?
म्हणले राहते आज केल्यावर.
जॉर्ज, ये डायनासोर का कमरा है।
सगळं गोड आहे पण मला नुसतं सपक लागायलंय.
<laughs> डायनासोर। डायनासोर कहाँ है?
वो कहीं कमरे में ही है।
मुझे नहीं दिख रहा। लगता है बहुत ही छोटा डायनासोर है।
असल में पेपा, वो बहुत ही बड़ा है।
<gasps> वाह,
ये असली डायनासोर की हड्डियां हैं।
चांगली बर्फी भेटली बरं का माझ्या मुलीला. तिच्या कामात म्हणजे काल कार्यक्रम होता ना,
जॉर्ज खुद को डायनासोर समझ रहा है।
भाकरवडीचा बॉक्स पुडा भेटला, सगळे मिठाई भेटली, छान छान भेटलं सगळं. छान आहे भाकरवडे,
डायनासोर का कमरा जॉर्ज को सबसे ज्यादा पसंद है।
राजा और रानी का कमरा
सगळं चांगलं, पण माझं ना तोंडाला कडू चव येईना काहीच.
और लगता है डैडी पिग पहले ही अपनी पसंद के कमरे में चले गए,
बाय.
वो कौन सा कमरा है मम्मी?
ताई.
जिस कमरे में केक्स हैं।
मग
डैडी पिग को पसंद है म्यूजियम का कैफे। चलो मिट्टी के गड्ढों
पटकन दे,
रिमोट?
में कूदने के लिए।
पटकन दे.
मिट्टी के गड्ढे बहुत पसंद है।
रे इकडे घरी येण्याच्या अगोदर जा तिकडे पुसून जा.
रिमोट आता इथं होता माझ्या. काय?
है कि सारे गड्ढे सूख
येतो खाली तुझ्या.
घरी येण्याच्या अगोदर
बरोबर, मग गाडीत चांगलं दे. चिवणी बरोबर करलाय चिवणी.
सूख गए हैं और हम उनमें कूद नहीं सकते।
ड्रेस चेंज करतो.
कोई बात नहीं पेपा, इतनी धूप है तो तुम अपने स्विमिंग पूल में खेल सकती हो।
कोण हाँ, ए सायली, तुला बोलावलंय.
लेकिन पहले तुम्हें अपने स्विमिंग कॉस्ट्यूम पहनने होंगे।
चल.
कोण आहे?
कोणी बरोबर? हा,
सुवरांनी.
स्वराने
पेपा और जॉर्ज ने अपने स्विमिंग कॉस्ट्यूम
का?
मग आई
पहन लिए हैं।
नाही, ते अभ्यास करते, अभ्यास करते, नाही पडतो तुझा का?
मम्मी पिग ने भी स्विमिंग कॉस्ट्यूम पहन लिया है और डैडी पिग
नाही बोलली.
जा म्हणा ड्रेस मस्त बघू दे की.
ने भी स्विमिंग कॉस्ट्यूम।
अय बोलवले.
कुणी अभ्यास करते ते सांग.
नाही, तिने अभ्यास करायचा, तिला जाऊ दे, तिची मम्मी जाऊ दे ना.
तिची मम्मी नाही जाऊन देत. बघू का कोण आहे?
अनन्या आहे. घरी येऊन घरी येऊस तर वाट बघणार आहे का? तिकडल्या तिकडे भेटून ये जा.
घरी कसं
अगं चांगला ड्रेस घातलाय ग मुले.
आ
बघ बघू दे की ड्रेस ब्रेस चांगला राहते जा. तुला माहिती का घरात घातलंय का ह्याने तर मुद्दाम करते.
ए दीदी जाग. सायली आई मग सांगाई नाही होय, ते सोरा बोलवते मग सांगते.
नाही, घेऊन जावा तुमच्याकडे, तुमच्याकडे घेऊन जावा तिला. घेऊन जाऊ. हा, जावा. जावा म्हटलं, घेऊन जावा. जावा, घेऊन जावा एक महिना बघा कशी करते. धर, हॅपी धर. तुला बरं वाटतं ना? परत परत कसं?
कारला अजिबात कडू झालं नाही.
झालं ना कडू?
अहं.
बाय. कसं वाटलं व्हिडिओ? छान होतं ना खायला? चांगलं तर खाल्ल्यावर जरा थोडंसं बरं वाटते जरा. कसं वाटलं व्हिडिओ? काय काय उपासाला होतं? छान लागलं मला, जरा बरं वाटलं. जरा तोंड कडू पडलं होतं, जरा चव तोंडाला येत नव्हती. ते ठेसा खाल्लं ना, कारलं खाल्लं कडू कडू, बरं वाटलं मला. बाय, धन्यवाद.